नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण सर्वांनाच माहिती आहे की शेळीविषयक माहिती, शेतीविषयक माहिती या चॅनलवर टाकत असतो. परंतु जे आपण 2 किलोमीटरवरून आपली पाईपलाईन करून आणलेली आहे विहिरीमध्ये, तर ती पाईपलाईन जे की येलदरी धरणावरून आपण शेतीला पाणी आणलेलं आहे, तर तेथील जी पाईपलाईन केलेली आहे ती मोटर जळालेली आहे, ती मोटर बाहेर काढण्याला आलेलो आहे आणि तो व्हिडिओ टाकावा म्हणलं, कारण की शेळीचे टाकले, शेतीचे टाकले. आता आपण जिथून पाईपलाईन केली तर मित्रांनो जवळपास 5 लाखाची आपण पाईपलाईन केलेली आहे. 5 लाख रुपये खर्च आलेला आहे, 5-6 लाख रुपये या पाईपलाईनला. तर आपण 2 किलोमीटरहून ही पाईपलाईन आणलेली आहे आणि पाणी आपल्या शेतात आणलेलं आहे. शेळ्यासाठी लागतो आणि इतर म्हणजे आपण जे चारा लावलेला आहे त्याच्यासाठी पाणी लागतो, विहिरीमध्ये पण पाणी सोडलं जाते आणि जे इतर आपण पीक घेतो त्याच्यासाठी पण पाणी लागतो. त्याच्यासाठी आपण ही पाईपलाईन केलेली आहे आणि आपली मोटर जळालेली आहे, तर त्याच्यामुळं आपण मोटर काढण्याचा हा व्हिडिओ बघू शकता आपण. आम्ही मोटर बाहेर ओढून काढत आहोत. तर ही 10ची मोटर असल्यामुळे जवळपास 80 ते 85 किलोची ही मोटर आहे, त्याच्यामुळे ही खूप जड जात आहे. तर हे बाकीचे जे आपल्याला टाके दिसत आहेत ते 2-3 पाण्यामध्ये तरंगत आहेत, ते पण मोटरी आहेत मित्रांनो लोकांच्या, जे की ज्याने वेगवेगळ्या जवळपास आमच्या तांड्यामध्ये 15 पाईपलाईन केलेल्या 15 लोकांनी. आणि आमच्या जवळच जे बाजूला 200 मीटरच्या अंतरावर एक गाव आहे, तेथे पण 15-20 माणसांनी पाईपलाईन केलेली आहे. तर ही येलदरी धरणावरून आपण पाईपलाईन केलेली आहे मित्रांनो, बघू शकता सगळीकडे पाणी. आणि हे आपली मोटर खोलणं चालू आहे. बाहेर काढली आपण मोटर. बाहेर काढल्याच्या नंतर हे पूर्ण काढून आपण जे जळालेली मोटर आहे तेवढीच काढून घेऊन जाणार आहे, बाकीचे आपण तिथं ठेवणार आहे. तर बघू शकता. आणि मित्रांनो हे जे बघा, ही इकडे संत्र्याची बाग दिसत आहे, जे की आम्ही रोज या इथे येत आहोत. आणि ही मित्राची बाग आहे संत्र्याची, तर इथे रोज संत्रे खायला भेटत आहेत ताजे ताजे. बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला झाडे दाखवत आहोत आणि संत्रीसुद्धा दाखवतो. चला, हे बघा संत्री, हे बघा तोडलेली हातात.